हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. झालं का सगळ्यांचं जेवण? चला भावा बहिणींना, आपल्याला पण जेवायचंय. तुमच्या दाजीने आज लय माझं डोकं खाल्लं या. तेव्हा का आता कसं भाकरी भाजत बसल्यात चुली मोर आहे का पापड चुलीत भाकरी भाजत बसल्यात. मी भाकरी केल्या ते आताच आणि हो का चुलीत भाजत बसल्यात आहे भाकरी.
हे झालंय बाबा.
हो चला की घ्या टोपलं, चला जेवायला.
हो गरम भात.
हे काय टोम्याला आहे ना, त्याला आहे ना ही झालं होतं ना अंगाला, त्याला आहे ना खाजव येत होती, तर त्याला भाकरीत आहे ना गोळी मिक्स करून त्याला आहे ना एक भाकरी बनवली आणि त्याला खायला लावली. गरम गरम भाकर खातो या कशी बघा. तो काय करतो, जरी त्याला भांड्यात भाकरी ठेवली ना तरी तो खाली घेऊन येतो खायला. <laughs> त्याला सवय आहे खाली भाकरी खायची. चला मला एक उभं राहिलं की का चक्कर येते कोणास. ओ चला ना घ्या टोपलं. पिया वाट बघती, चला जेवायला, चला चला म्हणलं जेवण करायचंय आता मस्तपैकी. आता पटांगणात उन्हाळ्याशिवाय नाही भावा बहिणीनं जेवण. ज्यावेळेस उन्हाळा चालू होईल ना त्यावेळेस मस्त असं बाहेर उन्हाळ्यात आहे ना पटांगणात जेवण करायचं. जरा ये तो बता तूने आ गए केस.
आज कालवण बघून आहे ना मम्मी, आज कालवण बघून हादरून जाशील.
का ग, काय झालं कालवणाला? इकडं अभ्यास चालू आहे.
काय अपूर्वा,
बघू कालवण,
ही पप्पाला केलंय.
बघू पप्पाला काय केलंय बघू.
वांगे.
बैंगन, ये देखो अंडा भाजी. चला अंड्याचं कालवणाची बेत आहे आज. चला भावा बहिणीनं आज पोर नको बाया. भावा बहिणीनं ते काय झालं, लय आहे ना गारच लागलं, म्हणलं चला बाया घरातच जेवावा. काय करायचं मग आता? हे काय आलंय अपूर्वा. चला जेवण करायचंय आता. बघा बाजरीची भाकर आणि तीन ती फॅन कमी करा, दोन वरच राहून द्या, उलसाक चालू राहून द्या. काय बाया नवाल हाय. चला चला चला, गरम गरम जेवण, गरम गरम.
का वाघच कालवण.
आता बघा शिवण्या काय मागते फक्त गंमत.
अंड.
आ वा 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 वा, टाळी बजाव डपली बजाव, टाळी बजाव डपली बजाव.
अंड दे तिला अंड.
आधी बापाला वाढून बापाचं साईडला ठेवून द्या. हो का, वांग्याचं कालवण झणझणीत दाखवते तुम्हाला मागच्या कॅमेऱ्यानी. बघा बैंगन दाजीसाठी तुमच्या स्पेशल.
ही साईडलाच ठेव पप्पाला लागलं तर
बापाची काळजी बघितलं का लेकींना?
कुठे गेली पप्पाची ती भाकर? कुठे गेली पप्पाची?
ही काय वरची भाकर पप्पाची, कडक भाकर. हो खो.
अग पप्पाने दोन तीन भाजल्यात तशा ग.
हा मग ते दोन्हीच्या दोन्ही पप्पाला दे, खाऊन दे.
मला कोरडं अंड त्याच्यातलं.
हम्म.
कोरडं अंड.
हं.
चला जेवायला भावा बहिणी, चला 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 चला.
आलं बाय कांदा घेऊन.
तिकडं सारखा
वा, वांग्याचं कालवण.
नम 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 नम. कोरडं अंड.
एकदम भारी बेत आहे भावानं बहिणी जेवण करायला गड्या.
माग सारखा ना. मला बी दे कोरडं अंड दे.
आता माझे आवडतं वांग बी आहे बरं का, पण झणझणीत थांबा अंड्याचं कालवण केलंय हो का. थांबा बघा अंड्याचं कालवण झणझणीत. का गावरान अंडी घेतली होती मी गावरान.
येऊन ये.
हा, तोंडाला पाणी सुटलंय.
रशी नको देऊ ना.
त्यातली दोन चार अंडी तर मीच खाईन.
आधीच म्हणलेली मी रशी नको देऊ तरी दिली.
खा, काय नाही.
मला कोरडं अंड खायचं होतं.
हे तिला कोरडं खायचंय, खाऊ दे ना कोरडं अंड तिला.
कोरडं अंड नाही.
तिने रशी देऊन ठेवली.
काय होतंय तेव्हा मम्मी?
थोडीच दिली रशी, खा ना तेवढी लय हाय वय तवा खा.
मी रशी नाही खाणार.
आणि भाकर.
मला अंडच खायची फक्त.
अरे देवा, मग उकडलेलं ठेवायला लावायचं की.
अगं हे असलं.
हा मग तसलंच खायचं, त्यातच कॅल्शियम असतं या, खात जा.
अगं अंड खान परत भाकर बी खा ना ते बरोबर.
अंड्यावर भाकर खा की.
बैदेचं कालवण आहे आज, बैदे
म्हणजे बैद म्हणजे काय?
बैद. आमचा आबा म्हणायचं बैदे.
मला कडक भाकर दे.
बघा किती चोज आहे, कडक भाकर पाहिजे हाय का? बापाची लेक दोघाला लागत्यात कडक भाकरी. आम्ही काय आपलं असल तशा भाकरी खातो भाऊ बहिणी. आम्हाला चावायचं दात दुखत्यात आमचं कडक याने.
तुला.
बडी तगारी मी मला. बघा भाऊ बहिणींनो, चला जेवायला. झणझणीत अंड्याचं कालवण.
देऊ का अजून एक अंड?
चालल दिलं तरी. बस.
खा, पोटभर खा.
नाही, अर्ध्या पोटानेच उठणार आहे. तीन अंडे घेतल्यात म्हणल्या. तू काय एकच घेतलं?
मी लागल्यावर घेईन की हो, मग बिल पण आहे.
बया बया बया, का बरं असं? वांग्याचं कालवण खाईन मी चुरून. कसं आहे, चुरून मुरून जरा काला करून बरं वाटतं खायला मला. आता हे टेकून टेकूनच खाणार भाऊ बहिणींना मी. हो का, अंड्याचं कालवण नाही का झणझणीत. तुमच्या दाजींसाठी वांग. कसं झालंय वांग?
भारी झालं.
आ?
चांगलं झालं.
मग कुणी केलंय?
पूनम.
अव लेकी ना तुमच्या.
असंही होय.
मग?
मी केलंय मी.
ती आंगड घे माग सरकून. चला भाऊ बहिणीनं, हो का जेवण झणझणीत अंडा, अंड्याचं कालवण. चला जेवा या सगळ्यांनी. बाया बाया बाया. गावरान अंडी येतो. जेवा या सगळ्यांनी हा? पण अंड्याचं कालवण खाल्लं ना तरी पण मी वांग्याचं कालवण खाणार आहे हा?
मी पण.
<laughs> चुरून.
मी पण.
हम्म. पियाने केलंय अंड्याचं कालवण. हम्म. छान.
पोट भरून जेवा.
हा.
दिवाण आणायला सांगितलं म्हणून काही टेन्शन घेऊ नका पलंगचं.
नाही म्हणलं आता.
ते आणूच आपण कवा तरी. हम्म? कालच नियोजन केलं. आता उद्या आहे ना, कोंबडी आणावी म्हणतोय, कोंबडी मटण खाया. पण खाचाल का मटण? हा.
बिर्याणी करू.
गावरान कोंबडीच खाऊ वाटली. कधी गो?
बिर्याणी, बिर्याणी.
बिर्याणी खायची. बर.
त्यातला भात भात.
बघा, त्यातला भात भात खायचा.
शिवणी ग.
गावरान अंडी चवदार लागतात खायला आणि ती दुकानातले असतात ना अंडी, ती लबरवानी बॉयलर अंडी. कालवण घ्या.
कारण आहे ना बरोबर.
चुरून खा.
हम्म.
कवाचं पाणी घेतलं प्या.
तिथं होतं.
पाणी शिळं नाही होत.
अगं बाटलीत भरलेलं ग. आणि दाजी सुट्टीवर होतं तुमचं. होय.
म्हणून लागला दुकानात फिरायला.
मग मला घेऊन जायचं ना, मी फिरले असते.
काय म्हणा, पण बायकोनी एक नाद धरला की तोच नाद असतोय.
मग नाद बी आपणच करायचा, पूर्ण बी आपणच करायचा. झालं होय का?
झालं.
का बस केलं?
झालं.
वशाट केल्या पुरी पोटभर जेवत नाही ते. कुठं अंडी मटण असं काय असलं ना. हम्म? काय म्हणले ना?
झालं.
पप्पाला वेगळंच पाणी आणून दे.
भाकर देऊ.
साबणाने हात धुवून.
चला मग भाऊ बहिणींनो, चाललंय जेवण, सगळ्यांनी जेवायला या. कसा वाटला आपला बेत? होय.
चणचणीत झणझणीत.
नक्कीच सांगा आणि आमच्या बरोबर मिळून सगळ्यांनी जेवण करा, म्हणजे इडीव लावून व. होय. म्हणजे कसं घास दोन घास ज्यादा जातात व. तसं तर भाऊ बहीण बघत्यात, सांगत्यात मला काय काय बहिणी की पूनम ताई, आम्ही तुमचं जेवणाचा व्हिडिओ बघत जेवण करत असतो. चला चला, कसा वाटला बेत नक्की सांगा. बाय.